नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. एलॉन मस्क हे जागतिक कीर्तीचे उद्योगपती आहेत. टेस्ला, स्पेसेक्स सारख्या कंपन्यांचे मालक आहेत. त्यांची विचार करण्याची पद्धत चार चौघांपेक्षा वेगळी आहे आणि म्हणूनच मंगळावर मनुष्यवस्ती निर्माण करण्याची स्वप्न त्यांना पडत असतात. एखाद्या क्षेत्रातला माणूस एका विशिष्ट उंचीवर गेल्यानंतर आपण कोणत्याही गटातटाच्या पलीकडे आहोत किंवा आपण उदारमतवादी आहोत असा दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. परंतु या बाबतीत सुद्धा एलॉन मस्क हे बंडखोरच आहेत. 13 सप्टेंबरला लंडनमध्ये युनाईट the kingdom या नावाने एका भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीमध्ये एलॉन मस्क यांनी व्हिडिओद्वारे भाषण ठोकलं आणि हे भाषण अत्यंत जळजळीत होतं. तुम्ही हिंसाचार करा अथवा करू नका, परंतु हिंसाचार तुमच्यापर्यंत येतोय, हिंसाचार अटळ आहे, अशा प्रकारचं भाषण त्यांनी केलं. आणि त्यांचं भाषण ऐकल्यानंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदीत्यनाथ यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. अमेरिकेमध्ये अलीकडे चार्ली कर्क या सामाजिक कार्यकर्त्याची हत्या झाली. कर्क हे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे समर्थक होते. मीडियाच्या दृष्टीने ते अतिउजव्या विचारसरणीचे होते. पाश्चिमात्य जीवनशैली, उदारमतवाद, अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य आणि ख्रिस्ती धर्मतत्व यांचे ते खंदे समर्थक होते. स्थलांतर आणि इस्लामी कट्टरवादाला त्यांचा प्रचंड विरोध होता. अलीकडे जग खूप जवळ आलंय, खूप छोटं झालंय. एखाद्या देशामध्ये एखादी घटना घडते आणि त्याचे पडसाद सगळ्या जगामध्ये उमटताना दिसतात. कर्क यांच्या हत्येमुळे अमेरिका हादरली, अवघा युरोप हादरला. कर्क यांच्या हत्येमुळे लोकांच्या मनामध्ये संताप होता, चीड होती, खदखद होती आणि त्यात तेल ओतण्याचं काम केलं लिब्रांडूंनी. सोशल मीडियावर असे अनेक व्हिडिओ पोस्ट करण्यात आले ज्याच्यामध्ये लोकांनी कर्क यांच्या हत्येबद्दल आनंद व्यक्त केला, अक्षरशः सेलिब्रेशन केलं. ऑक्सफर्ड युनियनचा नवनिर्वाचित अध्यक्ष जॉर्ज अब्राउनी यांनी सोशल मीडियावर जी काही मुक्ताफळं उधळली, ती मुक्ताफळं जेव्हा आपण वाचतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की डावा असो किंवा लिबरल असो, कोणत्याही देशाचा असो, तो देश पोखरण्याचंच काम करणार. चार्ली कर्क यांच्यासारखी व्यक्ती जी देशाची संस्कृती वाचवण्याची भाषा करते, स्वत्व वाचवण्याची भाषा करते, देशाचं स्वातंत्र्य वाचवण्याची भाषा करते, अशा व्यक्तीचा उल्लेख तिथला मीडिया अति उजव्या विचारसरणीचे चार्ली कर्क अशा प्रकारे का करते हे मला न सुटलेलं कोडं आहे. जे लोक स्थलांतरितांचं देशामध्ये स्वागत करतात, त्यांना इथे बसवण्याची भाषा करतात, देशाच्या लोकसंख्येचं गणित बिघडेल असे जाणीवपूर्वक प्रयत्न करतात, ते लोक उदारमतवादी आणि जे लोक देशाची संस्कृती वाचवण्याची भाषा करतात ते अतिउजवे. म्हणजे या ज्या व्याख्या ज्या मेंदूतून निघालेल्या आहेत ते मेंदू निश्चितपणे निकामी झालेले मेंदू आहेत. कर्क यांच्या हत्येचं डाव्या विचारसरणीचे लोक समर्थन करत होते, वैचारिक बेशरमपणाचं दर्शन घडवत होते. त्याचवेळी ब्रिटनमध्ये चार्ली कर्क यांच्यासारखाच विचार ठेवणारे टॉमी रॉबिन्सन्स, म्हणजे मीडिया ज्यांना अति उजव्या विचारसरणीचा म्हणतो, अशा सामाजिक कार्यकर्त्याने युनाईट the kingdom या रॅलीचं आयोजन केलं आणि लोकांना आवाहन केलं की हजारोंच्या संख्येने तुम्ही रस्त्यावर उतरा. वेस्ट मिनिस्टर ब्रिज ते डाउनिंग स्ट्रीट अशी प्रचंड गर्दी करत ब्रिटिशांनी या रॅलीला प्रचंड प्रतिसाद दिला. जणू त्यांच्या मनामध्ये जी खदखद होती ती खदखद या रॅलीच्या निमित्ताने ब्रिटिशांनी बाहेर काढून दाखवली.
ब्रिटिश नागरिकांची ही रॅली युनाइट the kingdom ही घुसखोरीला विरोध करणारी होती, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं खंद समर्थन करणारी होती. ही रॅली ब्रिटिश संस्कृती आणि ब्रिटिशांची भाषा म्हणजे इंग्रजी याचं जतन करा, संवर्धन करा अशा प्रकारचं आवाहन करणारी होती. या देशामध्ये जे बेकायदेशीर घुसखोर घुसलेले आहेत आणि जे या देशाच्या संस्कृतीला वाळवीसारखं पोखरण्याचं काम करतायत त्यांच्या विरोधात ही रॅली होती. जे ब्रिटनमध्ये घडतंय तेच अमेरिकेमध्ये घडतंय आणि तेच भारतामध्ये सुद्धा घडतंय. भारतामध्ये कोट्यवधी बांगलादेशींनी अवैधरित्या घुसखोरी केलेली आहे. रोहिंगे सुद्धा घुसून बसलेले आहेत. केंद्र सरकारने या घुसखोरांना बाहेर काढण्यासाठी मोहिमेची घोषणा केलेली आहे. केंद्र सरकार ही मोहीम राबवते आहे, परंतु देशातले काही देशबुडवे या मोहिमेला विरोध करताना दिसत आहेत, या मोहिमेच्या विरोधात शंख करताना दिसत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी काल आसाममध्ये होते आणि आसाममधून त्यांनी घोषणा केली की घुसखोरांना या भूमीवर कोणत्याही प्रकारे आम्ही थारा देणार नाहीये आणि घुसखोरांचं समर्थन करणाऱ्या काँग्रेसला त्यांनी अत्यंत वाईट शब्दात हाणलेलं आहे. 13 सप्टेंबर रोजी ब्रिटनमध्ये झालेल्या युनाइट the kingdom या रॅलीला ब्रिटिशांनी जबरदस्त प्रतिसाद दिला. ज्यांनी या रॅलीसाठी आवाहन केलं होतं ते टॉमी रॉबिन्सन हे कोणी राजकीय नेते नाही आहेत, हॉलिवूडचे अभिनेते नाही आहेत किंवा फुटबॉलसारख्या अत्यंत लोकप्रिय खेळातील स्टार खेळाडू नाही आहेत. एक सामान्य आंदोलक आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, विसल ब्लोअर आहेत. त्यांनी आवाहन करावं आणि ब्रिटिशांनी मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरावं. ही घटना स्पष्टपणे सांगून जाते की ब्रिटनमध्ये प्रचंड मोठी खदखद आहे. ही खदखद घुसखोरीच्या विरोधात आहे. सेंट्रल लंडनमध्ये या रॅलीच्या निमित्ताने एकत्र आलेले ब्रिटिश नागरिक, त्यांच्या हाती राष्ट्रध्वज होते, सेंट जॉर्जचा क्रॉस होता. Send them home, stop the boat अशा प्रकारच्या घोषणा ही मंडळी देत होती. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, ही रॅली घुसखोरांच्या विरोधात होती, परंतु त्यांचा जो रोख होता तो स्पष्टपणे मुस्लिमांच्या विरोधात होता. टॉमी रॉबिन्सन्स या रॅलीमध्ये बोलताना असं म्हणाले की हिंदू हे अत्यंत शांतताप्रिय लोक आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची त्यांनी तोंडभरून स्तुती केली. ही जी रॅली झाली त्या रॅलीचा संपूर्णपणे रोख मुस्लिमांच्या विरोधात होता, ही बाब वादातीत आहे. स्थलांतरितांचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नामुळे युरोपची डेमोग्राफी अर्थात लोकसंख्येचं गणित बदलताना दिसतंय. मोठ्या संख्येने स्थलांतरित ब्रिटनमध्ये शिरलेले आहेत, युनायटेड किंगडममध्ये शिरलेले आहेत आणि त्यामुळे होतंय काय, ही सगळी मंडळी सरकारी सुविधांचा भरभरून लाभ घेत असतात. या सरकारी सुविधा निर्माण होतात करदात्यांच्या पैशावर. म्हणजे लोकांची अशी सरळ सरळ भावना आहे की आमच्या पैशातून यांना पोसलं जातं. यांचा जो टक्का आहे, यांच्या लोकसंख्येचा जो टक्का आहे तो सतत वाढतोय. त्याची दोन कारणं आहेत. एकतर मोठ्या संख्येने स्थलांतरित ब्रिटनमध्ये येत आहेत आणि दुसरी गोष्ट, यांचा जनन दर स्थानिक ख्रिश्चनांच्या तुलनेमध्ये खूप जास्त आहे. युनायटेड किंगडम या रॅलीमध्ये जगभरातील काही तथाकथित अति उजव्या विचारसरणीचे लोक होते आणि एलॉन मस्क सुद्धा त्यापैकीच एक होते. व्हिडिओद्वारे त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. एलॉन मस्क जे काही म्हणाले त्याचं वर्णन अत्यंत जळजळीत, अत्यंत तिखट अशाच प्रकारे होऊ शकतं. ते असे म्हणाले की स्थलांतरितांचा जो प्रश्न आहे त्याच्यामुळे समाजाची आणि देशाची शकल होण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. हा मुद्दा राजकारणाचा नाही आहे, हा मुद्दा आपल्या सगळ्यांच्या अस्तित्वाचा आहे.
आजच आपण ठरवलं पाहिजे की आपण आपली संस्कृती, आपलं स्वातंत्र्य आणि इथली न्यायव्यवस्था आपण कशी टिकवणार. हिंसाचार अटळ आहे, तुम्हाला तो हवाय की नको आहे हा प्रश्नच नाही आहे. हिंसाचार तुमच्यापर्यंत चालत येतोय आणि राजकीय नेते, सरकार ही परिस्थिती आटोक्यात आणण्यामध्ये पूर्णपणे अपयशी ठरलेली आहेत. सरकार काही करणार नाही, सरकार पूर्णपणे अकार्यक्षम आहे, त्यामुळे तुम्ही स्वतः उभे राहा, अन्यथा ही परिस्थिती नियंत्रणाच्या बाहेर जाईल, अशा प्रकारचं आवाहन एलॉन मस्क यांनी केलं. आता गंमत बघा, एलॉन मस्क यांचं नागरिकत्व अमेरिकेचं आहे. एलॉन मस्क यांचा जन्म आफ्रिकेतला आहे आणि अमेरिकेतला एक उद्योजक, म्हणजे भले त्याचा जागतिक दर्जावर प्रभाव असो, असा एक उद्योजक दुसऱ्या देशामध्ये झालेल्या रॅलीला व्हिडिओद्वारे मार्गदर्शन करतो आणि तिथल्या लोकांना आवाहन करतो की हे सरकार खाली खेचा, हे सरकार तुमचं काही भलं करू शकणार नाही आहे, हे सरकार तुमच्या काहीही कामाचं नाही आहे. टॉमी रॉबिन्सन्स आणि एलॉन मस्क यांची सोशल मीडियाची जर तुम्ही अकाउंट पाहिली तर तुमच्या स्पष्टपणे लक्षात येईल यांचा संताप नेमका कशाच्या विरोधात आहे. हे स्थलांतरित अमेरिकेमध्ये येतात, ब्रिटनमध्ये येतात, युरोपातल्या अन्य देशांमध्ये जातात, तिथे राहतात, तिथे खातात, सगळ्या प्रकारच्या सुविधांचा उपभोग घेतात आणि वर त्यांना इथे शरिया लागू करायचा असतो. म्हणजे इथल्या सगळ्या सुखसुविधांचा आस्वाद घ्यायचा, परंतु इथली व्यवस्था मात्र मान्य करायची नाही, इथली संस्कृती, इथली मूल्य मान्य करायची नाहीत आणि इथे शरिया लागू करण्याचा प्रयत्न करायचा. हा जो संताप आहे तो या मनोवृत्तीच्या विरोधात आहे. ही जी खदखद आहे ती फक्त टॉमी रॉबिन्सन्स आणि एलॉन मस्क यांच्या मनातली खदखद नाही आहे, ती युरोप आणि अमेरिकेतल्या लाखो कोट्यवधी लोकांच्या मनातली खदखद आहे. युनायटेड the kingdom या रॅलीमध्ये जे विचार व्यक्त करण्यात आले किंवा जे विचार व्यक्त करण्यासाठी या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं, ते विचार ब्रिटनमध्ये सत्ताधारी असलेल्या लेबर पक्षाला अजिबातच पटत नाही आहेत. कियर स्टार्मर ब्रिटनचे पंतप्रधान आहेत आणि त्यांना हा इस्लामोफोबिया वाटतो. कियर स्टार्मर यांनी स्पष्टपणे याच्या विरोधात आपलं मत नोंदवलेलं आहे आणि तिकडच्या स्थानिक वर्तमानपत्रांनी सुद्धा या रॅलीच्या विरोधात झोड उठवलेली आहे. या रॅलीमध्ये सामील झालेल्या लोकांना दूषणं दिलेली आहेत. आपण भारतामध्ये नेहमीच म्हणत असतो की इथल्या जनतेची नस इथल्या मीडियाला कळत नाही, म्हणून कधीकधी आपण या मीडियाचं वर्णन चाय बिस्कुट मीडिया असं करतो. बहुधा आपलं दुःख आणि ब्रिटनचं दुःख हे सारखंच आहे. तिथला मीडियासुद्धा चाय बिस्कुट मीडिया आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी या रॅलीला झोडण्याचं काम केलं, रॅलीला दूषणं देण्याचं काम केलं. परंतु जी जनभावना आहे त्या जनभावनेसारखं नेतृत्व आता युरोपमध्ये उदयाला येत आहे, अशा प्रकारची परिस्थिती आहे. युरोपचे सगळे नेते आहेत ते याच विचारांचे असल्याचं दिसतं. इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी, फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष एमॅन्युअल मॅक्रॉन, जर्मनीचे चॅन्सेलर फ्रेडरिक मर्झ, जर्मनीच्या ज्या आधीच्या चॅन्सेलर होत्या एंजेला मर्केल, त्या अगदी उदारमतवादी आणि तथाकथित उदारमतवादी विचारांच्या होत्या. त्या असं म्हणायच्या की मुस्लिम हे जर्मनीचे अविभाज्य घटक आहेत. आता मुस्लिम जर्मनीमध्ये कधीपासून आले? परंतु एंजेला मर्केल यांचे जे विचार होते ते आपल्या भारतातल्या काँग्रेस पक्षासारखे विचार होते.
पोलंडचे जे राष्ट्राध्यक्ष आहेत डोनाल्ड टस्क यांची विचारसरणी सुद्धा अशीच आहे. म्हणजे घुसखोरांना विरोध ही आता युरोपातल्या बहुसंख्य नेत्यांची विचारसरणी बनलेली आहे आणि त्या दिशेने ही मंडळी काम करताना दिसत आहेत. ब्रिटन मात्र त्यातला अपवाद आहे. मुळात हे सगळे जे स्थलांतरित असतात ते युरोपच्या संपन्न देशांमध्ये येतात का हे लक्षात घ्या, कारण त्यांच्या देशामध्ये लोकशाही नाही आहे, त्यांच्या देशामध्ये अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य नाही आहे, त्यांच्या देशामध्ये विकास नाही आहे, त्यांच्या देशामध्ये उपासमार आहे, त्यांच्या देशामध्ये क्रौर्य आहे आणि या सगळ्याला कंटाळून ते युरोपमध्ये जातात, ते अमेरिकेमध्ये जातात. तिथे त्यांना अन्न मिळतं, पाणी मिळते, निवारा मिळतो, तिथे त्यांना सामाजिक सुरक्षा मिळते आणि हे सगळं मिळाल्यानंतर भरल्या पोटाने हे ढेकर देतात आणि पुन्हा मागणी करतात की इथे शरिया लागू करा. पुन्हा त्यांना रस्त्यावर नमाज पढायचा असतो, पुन्हा त्यांना मशिदीवर भोंगे लावायचे असतात, पुन्हा त्यांना अनेक मुलांना जन्म द्यायचा असतो आणि त्यामुळे स्थानिक लोक आता प्रचंड उबगलेली आहेत. स्थानिक लोकांनी याला विरोध करायला सुरुवात केलेली आहे. हे लोक ब्रिटनमध्ये जे पाकिस्तानी होते त्यांच्या ग्रुमिंग गँग्सनी काय केलं, अल्पवयीन मुलींचं शोषण केलं आणि मोठ्या संख्येने केलं. जे युकेमध्ये घडलं, जे ब्रिटनमध्ये घडलं तेच युरोपामध्ये अन्य ठिकाणी घडताना दिसतंय. आता युकेची लोकसंख्या किती आहे? 6 कोटी 92 लाख. 2024ची ही लोकसंख्या आहे युनायटेड किंगडमची. आता त्या 6 कोटी 92 लाख लोकांपैकी 1.5 लाख लोक रस्त्यावर उतरतात या स्थलांतरितांच्या विरोधात. त्याच्यामुळे तुम्ही कल्पना करा की तिथे किती मोठ्या प्रमाणामध्ये खदखद असेल, संताप असेल, चीड असेल. युकेच्या दृष्टीने 1.5 लाख हा आकडा खूप मोठा आहे. म्हणजे आपल्याकडे लाख 1.5 लाखाच्या सभा ही काही मोठी गोष्ट नाही आहे, परंतु भारत हा 140 कोटीचा देश आहे, त्या तुलनेमध्ये युके हा अत्यंत छोटा देश आहे. म्हणजे लोकसंख्येच्या बाबत आपण विचार केला तर अशा देशामध्ये 1.5 लाख लोक रस्त्यावर येतात आणि त्या रॅलीला मार्गदर्शन कोण करतं तर एलॉन मस्क हा मार्गदर्शन करतो. तो त्या लोकांना सांगतो, हिंसाचार तुम्ही टाळू शकत नाही, हिंसाचार तुमच्यापर्यंत चालत येतोय, त्यामुळे सावध राहा. हा इशारा फक्त युकेला नसतो, हा इशारा अवघ्या युरोपला असतो, हा इशारा अमेरिकेला असतो. आता इथे थोडीशी तुलना करून बघा. एलॉन मस्क जे काही ब्रिटनमध्ये बोलले, म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून बोलले, एलॉन मस्क जे काही त्यांच्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर बोलत असतात, अमेरिकेमध्ये ज्या प्रकारे व्यक्त होत असतात, तोच विचार भारताच्या जर गौतम अदानी यांनी लोकांच्या समोर ठेवला तर इथे किती मोठी आग लागेल. काँग्रेस पक्ष आधीच अदानींचा विरोध करतोय, अशा प्रकारची भूमिका जर त्यांनी मांडली तर काँग्रेस पक्ष नेमकं काय करेल, किती मोठा थयथयाट करेल, फक्त कल्पना करून बघा. एखादा राजकीय नेता कदाचित हा विचार करू शकत नाही, परंतु उद्योगपतीला हा विचार करावा लागतो, कारण एखादा उद्योग स्थापन होईपर्यंत, तो भरभराटीला येईपर्यंतच काही दशकं लागतात. त्यामुळे एलॉन मस्क यांनी हा विचार करणं अत्यंत स्वाभाविक आहे, कारण त्यांना माहिती आहे जर माझा देश टिकला तर माझा उद्योग टिकणार आहे. त्यामुळे एलॉन मस्क बिनधास्तपणे बोललेले आहेत. एलॉन मस्क यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि या भावनांचा आम्ही सन्मान करतो, आम्ही आदर करतो, किंबहुना आम्ही कौतुक करतो की अशा प्रकारच्या भावना व्यक्त करण्याचं धाडस त्यांनी दाखवलेलं आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.